तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की इथलं वातावरण म्हणजे खरंच पाहण्यासारखं आहे, इथला नजारा. आणि तुम्हाला सांगतो, आत्ता सध्या दुपारचे 2:30 वाजले असतील आणि ह्या कंडिशनमध्ये सुद्धा म्हणजे ऊनच जाणवत नाही इथं खरंच. आणि थंड वातावरण वगैरे इथं. अजून पण असं वाटतंय की डोंगरामध्ये नाही का तिकडे लांब धुकं वगैरे पसरलेलं असं.
शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? सकाळची वेळ झाली आहे आणि तुम्हाला खरं सांगतो खूपच थंडी आहे इथं. आणि दीदीने पाला वगैरे गोळा केलेला आहे आणि जाळ लावलं तिथं, तर आता मी जाऊन शेकणार आहे. चला तर मग, खूपच थंडी आहे आणि आता शेकायला मी थांबलो मित्रांनो. खूपच म्हणजे तुम्ही बघू शकता माझे हात पण असे लाल पडलेत. जस्ट मी आता हात धुवून आलतो तर हातसुद्धा लाल पडलेत. हिमोग्लोबिन नाही आहे माझ्या शरीरात जास्त, ऑलरेडी माझ्या शरीरात रक्त कमीच आहे, पण थंडीमुळे हात लाल पडलेत. म्हणजे एवढी थंडी, खूप डेंजर थंडी. माझ्याकडं ते टेम्परेचर चेक करण्याचं मशीन आहे. आपण एक मिनटं चेक करू की आत्ता सध्या किती टेम्परेचर आहे. माझ्या हातामध्ये हा हायग्रोमीटर आहे. तुम्ही चेक करू शकता आत्ता की 12.3 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे, 12.3 डिग्री सेल्सिअस म्हणजे खूपच कमी आहे. रात्री तर कधी कधी 9, 8, 7 डिग्री असं टेम्परेचर जातं. कारण आता काय आहे की आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहिलो आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीने हे टेम्परेचर खरंच खूप कमी. आपण जर नॉर्थ इंडियामध्ये राहत असतो, जसं की दिल्ली वगैरे, UP, तर ठीक होतं, किंवा मध्य प्रदेशमध्ये पण टेम्परेचर थोडं कमी असतं आपल्यापेक्षा. रुंदाचा सध्या ब्रेकफास्ट चालू आहे. ब्रेकफास्टमध्ये काय दिले तिला पण बेळाच खाती रुंदा, काय ग बा? मी गावाकडे राहतो आणि शेतातच आमचं घर आहे, त्यामुळे आमच्या घराच्या मागचा नजारा तुम्ही बघू शकता. धुकं वगैरे पण पडलेले आहे. सकाळची वेळ झाली आहे आणि आता सूर्य पण उगवतोय. बघू शकता तुम्ही इथं सूर्य उगवताना दिसतोय. सकाळची वेळ आहे, आता सकाळचे 7:30 वगैरे वाजले असतील. खरंच आज अचानक थंडी खूप वाढली.
आज सुट्टीच होती त्यामुळं का थोडं उरकायला पण उशीर झाला. आता सागर दादाचा फोन आलता, तो बोलला की आपल्याला एका साईटवर जायचंय, तर आता त्याच्यासोबत जाणार आहे. म्हणजे जस्ट आता गाडीत आम्ही बसलोय सगळेजण आणि चाललोय त्याच दिशेने. तर आता बघूया काय ॲडव्हेंचर असणार आहे आता पुढे. आणि हा महत्त्वाचं सांगायचं राहिलं, हा तोच सागर दादा आहे ज्याचा क्रेनचा बिझनेस आहे, आमचा मित्र.
माझा मित्र सागर, त्याची क्रेनची साईट बघण्यासाठी आम्ही सध्या सोंड्याला चाललेलो, पण आम्ही एक ॲडव्हेंचरस रस्ता चूज केला. आम्ही सांगवी बुद्रुक गावातून सोंड्याला चाललेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथला नजारा, एकदम शांतता आहे. म्हणजे इथं गाडी वगैरे बहुतांशी इथं दिसत नाही आणि रस्ता तर तुम्ही बघा, एकदम कच्चा रस्ता आहे. आता या कच्च्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहे सोंड्याला. आत्ता आम्ही सध्या सांगवी बुद्रुक गावाच्या हद्दीमध्ये, तुम्ही बघू शकता रोडची परिस्थिती पण बघू शकता. इथून आम्ही नेहमीच असं म्हणजे ॲडव्हेंचरस रस्त्याने जात असतो कायम, असे नवीन नवीन रस्ते एक्सप्लोअर करत असतो जिथं सहसा रहदारी कमी असते, पण तुम्ही म्हणू शकता की शांतता आणि रस्त्यातले नजारे हे खरंच पाहण्यासारखे असतात. बघू शकता तुम्ही, खरंच खूप शांतता आहे इथं आणि नजारेसुद्धा बघण्यासारखे आहेत. मी आत्ता सध्या आलेलो आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये. ॲक्च्युली मी माझ्या मित्राची साईट बघायला आलतो. त्याचा क्रेनचा बिझनेस आहे, तर इथे एक छोटंसं काम होतं क्रेनचं, कैची वगैरे म्हणजे मोठे अँगल वगैरे वरती चढवायचे होते. सध्या मी आलेलो आहे सोंडे कार्ले येथे. तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की इथलं वातावरण म्हणजे खरंच पाहण्यासारखं आहे, इथला नजारा. आणि तुम्हाला सांगतो आत्ता सध्या दुपारच्या 2:30 वाजले असतील आणि ह्या कंडिशनमध्ये सुद्धा म्हणजे ऊनच जाणवत नाही आहे इथं खरंच. आणि थंड वातावरण वगैरे इथं. अजून पण असं वाटतंय की डोंगरामध्ये नाही का तिकडे लांब धुकं वगैरे पसरलेलं असं. स्वर्गात तर आपल्यापैकी कुणी गेलं नाही, पण मला तर असं नक्कीच वाटतंय की स्वर्गात सुद्धा असे नजारे नक्कीच असतील, असं क्लायमेट नक्कीच असेल, अशी हवा नक्कीच असेल आणि अशी शांतता नक्कीच असेल. खरंच मित्रांनो, सह्याद्रीतली पर्वतरांगांमध्ये फिरण्याची मजा काही वेगळीच आहे. हा ब्लॉग चॅनल मी चालू केला आहे आणि तुमच्यासोबत माझे असे पर्सनल एक्सपिरियन्स मी शेअर करतोय. कारण काय झालं मित्रांनो आता की व्हिडिओ शूट करायचा आहे आणि ब्लॉग वगैरे बनवायचा आहे, या नादामध्ये मी असं फिरत असतो. ॲक्च्युली मी नेहमी असं फिरतच असतो, म्हणजे आमचं ठरलेलंच असतं मित्रांचं की आज इकडे आज तिकडे, कुणाचं ना कामानिमित्त आम्ही सगळे सोबत जातो. म्हणजे काय तर फिरणं हे माझ्या लाईफमध्ये म्हणजे जास्त प्रमाणात आहे. आणि दुसरं एक म्हणजे गोष्ट म्हणजे खाणं. <laughs> खाण्याचं मला व्यसनच आहे असं तुम्ही म्हणलं तरी चालेल, कारण आम्ही नेहमी खाण्याचे पण वेगवेगळे ठिकाणी एक्सप्लोअर करत असतो, वेगवेगळे ट्राय करत असतो, शेतामध्ये जाऊन बनवत असतो. तर ते एक्सपिरियन्ससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथले नजारे बघण्यासाठी मी थोडं पुढे पुढे फिरत होतो आणि फिरता फिरता मला हे टणटणीचं झाड सापडलं. आमच्या इथे याला टणटणीचं झाड बोलतात. तुम्ही बघू शकता याची फुले, एकदम छोटी छोटी फुले असतात अशी याला.
परतीचा प्रवास आता आम्ही चालू केला आणि घराच्या दिशेने धाव घेतली. भूक लागली होती, त्यामुळे वाटेत एक हॉटेल बघून थांबलो आणि सगळ्यांनी जेवणावर ताव मारला. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये फिरण्याची मजा काही वेगळीच. आमचा आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.